पंढरी गरीची वाट कुण्या पाप्यानी गे, पाप्यानी ग नांगरली कुण्या पाप्यानी ग. देवाच्या ग विठ्ठलाची गाडी बुक्याची गे, बुक्याची ग हादरली गाडी बुक्याची ग. पंढरी गरीची वाट वाट कशानी गे, कशानी गवली झाली वाट कशानी ग. देवाच्या ग विठ्ठलाची दिंडी साधूची गे, साधूची ग पाणी पिली दिंडी साधूची ग. पंढरी गरीची वाट वाट कशानी गे, कशानी ग मळईली वाट कशानी ग. देवाच्या ग विठ्ठलाची दिंडी साधूची गे, साधूची ग खेळाईली दिंडी साधूची ग. पंढऱ्या ग पुरामध्ये कोण सोन्याच्या गे, सोन्याच्या ग जोडव्याची कोण सोन्याच्या गे. सोन्याच्या ग जोडव्याची राणी विठ्ठल गे, विठ्ठल ग बडव्याची राणी विठ्ठल गे. रुसाली ग रुक्मिणा इटू शेजारी गे, शेजारी ग बसाईना इटू शेजारी ग. आबिरा ग बुक्याईची तिला गरदी गे, गरदी ग सोसाईना तिला गरदी ग. फलटण ग शहरामध्ये भल्या भल्याच्या गे, भल्याच्या ग खाली माना भल्या भल्याच्या गे. बाळ माझ्या यावादीचा इडा उचल गे, उचल ग पैलवाना इडा उचल गे.